What do you mean by dinosaurs and reptiles?
Follow me. Follow me.
Yes.
That mom. Follow me. That mom, follow me only.
Them? Boy, you don't know hell.
Follow me with.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मंडळी, काही दिवसापूर्वी म्हणजे काही महिन्यांपूर्वी हा शूट केलेला व्हिडिओ आहे मी. तर आम्ही रॉक्समला गेलो होतो, जिथं आम्ही boating केलेली आहे. तर तो आमचा अनुभव कसा होता आणि काय काय तिथं boatingचा काय खर्च आहे किंवा तिथं काय काय सुविधा आहेत, ह्या सगळ्यांचा मी तुम्हाला आज एक छोटासा व्हिडिओ बनवून माहिती सांगणार आहे. तर रॉक्सम हे आमच्या घरापासून आम्ही थोडंसं दूर आहे. तर आम्ही तिथं ट्रेननी गेलो आणि थोडं दूर म्हणजे फक्त 15 मिनिटाचाच ट्रेनचं अंतर आहे. तर आम्ही ट्रेननी पोहोचलो. त्यानंतर आम्ही ऑलरेडी बुकिंग केलेलं असल्यामुळं जस्ट आम्हाला तिथं जाऊन आमची नाव पिक करायची होती. तर तिथं आधीच तुम्ही तुमचं टायमिंग, किती सीटर बोट आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तिथं आधी बुक करावं लागतं. तर त्यानुसार आम्ही 8 सीटर बुक घेतलेली होती, सॉरी 8 सीटर बोट घेतलेली होती आणि ती आम्हाला पडली 8,000 रुपये 3 तासासाठी. हां, तर आवर्स वाईज आहे तिथं की 3 hours, 5 hours, 8 hours, otherwise पूर्ण दिवसाची. तर आम्ही 3 तासासाठीच घेतली होती की आम्हाला वाटलं की 3 तास पाण्यामध्ये I don't know कसं राहू, काय राहू, boating करताना किती त्रास होईल, त्यामुळं आम्ही फक्त 3 तासासाठीच घेतली होती. पण खूप सुंदर असा अनुभव होता हा. तर खाण्यापिण्यासाठी भरपूर अशा गोष्टी घेतलेल्या होत्या. गेल्यानंतर त्यांनी आमच्याकडनं काही डॉक्युमेंट फिल करून घेतले. त्यानंतर आम्हाला हे लाईफ जॅकेट दिले सगळ्यांना. लाईफ जॅकेट घालणं कंपल्सरी होतं, पण थोड्या वेळानंतर आम्ही ते काढून टाकले, कारण खूपच अनकम्फर्टेबल वाटत होतं. तर तुम्ही पाहू शकता इथं दोन्ही साईडने असे खूप सुंदर सुंदर असे घरं आहेत. तर हे लोकांचे प्रायव्हेट घरं आहेत, तर ते रेंटनीसुद्धा आपल्याला मिळू शकतात. तर लोकं हे सुट्ट्यांसाठी लोकं हे रेंटने घेतात किंवा ज्याचे घर आहेत ते इथून राहतात आणि ह्या वातावरणाचा ते आनंद घेतात. तर खूप सुंदर असं हा तलाव आहे आणि ह्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या बोटी आहेत, छोट्या छोट्या बोटी आहेत, मोठे मोठे की तुम्ही कॅप्टनही घेऊ शकता आणि तोही तुम्हाला मग पूर्ण दिवस फिरवू शकतो किंवा तुम्ही स्वतः ड्राईव्ह करू शकता. तर आम्ही स्वतः ड्राईव्ह केलेली आहे बोट. आणि इथं तुम्ही हे पोलीससुद्धा पाहू शकता. तर हा पूर्ण ह्या रिव्हरमध्ये सगळीकडं पोलीस फिरत होते की तुमचं बोटचं स्पीड वाढलेलं असेल, अदरवाईज तुमचं काही इश्यू झालेला असेल तर त्याच्यामुळे हे कंटिन्यू इथं पोलीस फिरत होते. तर इथंच जिकडं तिकडं स्पीड लिमिट होते. तर ऑलमोस्ट 5चं स्पीड लिमिट होता, पण 3च्या वर पोलीस चालू देत नव्हते. जरा जरी थोडी बोट फास्ट झाली तर लगेच पाठीमागणं येत होते. आणि तुम्ही पाहू शकता इथं सुंदर असा एक स्टॉपही होता की जिथं तुम्ही आईस्क्रीम खाऊ शकता. तर मुलांनी इथे येऊन आईस्क्रीम खाल्लं आणि लोकांचे काही प्रायव्हेट एरियाज असल्यामुळे तुम्ही कुठेही इथं बोट पार्क नाही करू शकत. काही ठराविक ठिकाणं होते की जिथं तुम्ही बोट पार्क करू शकत होता. आणि लोकं, इवन दो लोकं बघा तुम्ही आपल्या पेट्सलासुद्धा घेऊन हे बोटिंगला येत होते. तर वातावरणही खूप सुंदर होतं, जास्त उन्हाचा त्रास नाही झाला, खूप मजा मस्ती धमाल आली. 3 तास कसे गेले कळाले नाहीत. नेक्स्ट टाईम आम्ही फुल डेसाठी बोट घेणार आहोत. इथं काही काही ठिकाणं आहेत, जसं की थोडंफार जंगल टाईप आहे आतमध्ये, तुम्ही तिथेही वॉक करू शकता किंवा इथं छोटे छोटे पार्क आहेत जिथं तुम्ही बोट साईडला पार्क करून तुम्ही त्या पार्कमध्ये जाऊन तिथं चहा कॉफी किंवा एन्जॉय करू शकता, थांबू शकता. इथं रेस्टरूमची सुद्धा सोय आहे तिथं, जिथं तिथं म्हणजे पार्क वगैरेमध्ये. तर पूर्ण दिवसासाठी काहीच वाटणार नाही. हा फक्त तुमच्या मोबाईलला अजिबात तिथे रेंज नसते. तर जे अति मोबाईल प्रेमी आहेत त्यांच्यासाठी ही जागा नाही आहे. पण एक पूर्ण दिवस तुम्ही मोबाईलपासून लांब राहून एक तुम्ही निसर्गाचा आनंद घेऊ शकता. तर त्यासाठी हे खूप सुंदर असं ठिकाण आहे. आणि I don't know इंडियामध्ये पण असं काही आहे का की तुम्ही स्वतःच बोट ड्राईव्ह करू शकता आणि पूर्ण दिवस फिरू शकता. तर आम्ही तर खूप धमाल केली, मस्ती केली. सुरुवातीला खूप असे सुंदर सुंदर घरं पाहायला मिळाले, त्यानंतर पूर्ण असं निसर्ग पाहायला मिळाला आणि कोणी तुम्हाला डिस्टर्ब करत नव्हतं. जे ते लोकं येता जाता सगळे बोटिंग करणारे तुम्हाला हाय हॅलो करत होते. लोकं खूप एन्जॉय करत होते. जे इथले ब्रिटिश लोकं आहेत ते त्यांचं पूर्ण दिवसासाठी ते बोट घेतात, तर ड्रिंक्स वगैरे, खाणं पिणं, काही लोकं किचनवालेही बोट घेतात, तर पूर्ण दिवस ते कुकिंग वगैरे आतमध्ये करतात. आता नेक्स्ट टाईम आम्ही विचार करतो आहे की किचनवाली बोट घ्यावी, जेणेकरून पूर्ण दिवसासाठी मस्त असं तिथं बेड वगैरे स्लीपिंगसाठी, आतमध्ये रेस्टरूम बोटच्या आतमध्ये, तर अशा सगळ्या गोष्टी असलेली बोट घेणार आहोत. थोडंसं म्हणजे त्याचा कॉस्ट वेगळा आहे, पण ठीक आहे की तुम्ही पूर्ण दिवस एक असा वेगळा अनुभव घेऊ शकता, पूर्ण दिवस पाण्यामध्ये राहू शकता. त्यानंतर मीही बोटिंग केली, खूप मस्त मजा आली. तर अख्खा दिवस आमचा खूप छान गेला. जाणं येणं बोटिंग करणं याच्यामध्ये पूर्ण दिवस गेला. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तुम्हाला माझ्यासोबत हे बोटिंग कशी वाटली मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
It's something that moves.